हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलं होतं की माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट दिलं आहे. तर काय गिफ्ट दिलं ते तुम्हाला कळलंच, minimangalsutra होतं जे मिस्टरांनी घेऊन दिलं, पण ते माझ्या पसंतीचं होतं. तर तुम्हा लोकांसोबत मी शेअर केल्यानंतर तुमच्या खूप चांगल्या कमेंट आल्या, खूप चांगला प्रतिसाद दिला तुम्ही, त्याच्यासाठी खूप खूप thank you. जेवढ्या आपल्या सबस्क्रायबरनी कमेंट केल्या होत्या तेवढ्या त्यापैकी काही कमेंटची मी उत्तरं दिली होती आणि काही कमेंटची मी उत्तरं दिले नाही. तर त्या कमेंटवरती मला बोलायचं आहे आणि परत त्यांची उत्तर आता मला या व्हिडिओमध्ये द्यायची आहे. हा व्हिडिओ ना मी डेली रुटीन वगैरेवाला बनवणार नाही आहे, फक्त थोड्याशा कमेंट ची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आणि एका क काही कमेंटवरती परत बोलणार. मी ज्या मी व्हिडिओमध्ये तुमच्याशी minimangalsutra शेअर केलं तर त्याच्यावरती खूप चांगल्या अशा कमेंट आल्या, तर त्यांची उत्तरं मी कमेंटमध्येच दिले. पण कमेंटमध्ये दिल्यानंतरही मला असं वाटतं की तर बोलून त्याची उत्तरं दिले तर अजून चांगलं वाटणार तुम्हाला, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. कम दोन कमेंट अशा होत्या की जे minimangalsutra मी घेतलं आहे ते मंगळसूत्र किती रुपयाला पडलं, म्हणजे त्याची प्राईस काय आहे, हे अशा कमेंट होत्या. तर मी प्राईस सांगितली नव्हती, फक्त ग्रॅम सांगितलं होतं. तर आता मी त्याचं प्रूफ घेऊन बसले. इथं बघा, हे बिल आहे जे minimangalsutra बनवलं होतं ना त्या दिवशी गुरुवारी, तर त्याचं इथे बिल आहे. हे बघा, शिक्का वगैरे आहे. तुम्हाला मी फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट करते त्याच्यामुळे सगळं उलटं दिसतं, पण मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने याच्यामध्ये हे कितीचं झालं minimangalsutra ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. पण काही कमेंट आहे त्याच्यावरती आपण आधी बोलू. तर मी खूप दिवसापासून ब म्हणत होते की असा एक व्हिडिओ बनवेन जिथे ज्या व्हिडिओमध्ये मी माझ्या सबस्क्रायबरचे नावं घेणार आणि त्यांच्या त्या कमेंटची उत्तरं देणार, असा एक व्हिडिओ बनवेन असं मला खूप दिवसापासून वाटत होतं, पण ते झालंच नाही, शक्य नाही झालं. त्याच्यामुळे मी म्हटलं की चला आज आपण बोलूया, आज आपण तसा व्हिडिओ बनवूया. तर त्या दिवशीच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा रिस्पॉन्स दिला, चांगल्या कमेंट आल्या तुमच्या. तर सगळ्यात पहिली कमेंट मी आता वाचून दाखवते तुम्हाला. बघा, मी कोणी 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 कमेंट केल्या त्यांची नावं घेऊन त्या कमेंट वाचून दाखवणार आहे आणि त्यांचे आभारसुद्धा मानणार आहे, म्हणजे thank you म्हणणार आहे त्यांना. आणि दोन तीन अशा कमेंट आहे की मला त्याच्यावरती बोलायचं आहे, तर बघू आपण बोलूयात पुढे. तर तर पहिली मी कमेंट घेते अर्चना केळकर यांची. त्यांनी कमेंट केली होती, मंगळसूत्र फार छान आहे, अजून अशीच प्रगती करा आणि ऑल the best सुश, आणि डॉट डॉट दिले. जेव्हा मी ही कमेंट वाचली तेव्हा मला खरंच मनातल्या मनात खूप हसू आलं. मला खूप म्हणजे खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं. कारण तर तुम्हाला लिहायचं असणार सुषमा, पण तुम्ही सुश लिहिलं आणि डॉट डॉट दिलं, तर आता सुश जे तुम्ही लिहिलं त्यामागे कहाणी काय आहे ते तुम्हाला सांगते बघा. तर माझ्या दोन मैत्रिणी आहे गावाकडे, खूप छान मैत्रिणी आहे, रीना आणि रुपाली दोघीजणी. तर त्या गावाकडे आहे, त्या पण त्यांचे पण एकीचं लग्न झालं आहे, एक एक अनमॅरिडच आहे अजून, पण ती लेक्चरर आहे नागपूरला कॉलेजवरती, इंजिनिअरिंग कॉलेजवरती लेक्चरर आहे रीना. तर ती आणि एक रुपाली माझी मैत्रीण, ती गावाला आहे, ती ट्युशन टीचर आहे, दहाव्या वर्गापर्यंत ती ट्युशन घेते. तर अशा दोघी माझी मैत्रिणी, दोघी शिक्षिकाच आहे.
त्या दोन मैत्रिणींसोबत हे सुश नाव जुळलेलं आहे. त्यांनीच मला सुषमाच्या ऐवजी सुश नाव दिलं आणि आजही त्या जेव्हा माझ्याशी बोलतात बोलतात ना तेव्हा त्या सुश म्हणूनच बोलतात. त्याच्यामुळे मला हे जे नाव तुम्ही कमेंटमध्ये लिहिलं ना सुश, तर हे बघून खूप भारी वाटलं होतं. दोन मैत्रिणी तर आहेत, त्यांनीच मला सुश नाव दिलं. त्या नेहमीच माझ्याशी बोलताना सुश म्हणून सुश नावानेच बोलतात, सुषमा म्हणत नाही. तर माझ्या मैत्रिणींचं बघून माझे मिस्टरसुद्धा काही दिवस मला सुश म्हणायचे, पण त्यानंतर ते परत मला सुषमा म्हणायला लागले. मा माझ्या ज्या दोन मैत्रिणी आहे गावाकडे शिक्षिका, एक लेक्चरर आहे, एक ट्युशन टीचर आहे, त्या ज्या आहे त्यांच्याशी माझं आता नेहमी बोलणं होत नाही, कारण तर मी इकडे आपल्या संसारात बिझी आहे. एक माझी मैत्रीण जी आहे ती लग्न झालेली आहे रुपाली, तर ती पण आपल्या आयुष्यात खूप बिझी आहे. माझंही तिच्याशी आता जास्त बोलणं होत नाही. आणि जी रीना सांगितलं तुम्हाला, ती नागपूरला इंजिनिअरिंग कॉलेजवरती लेक्चरर आहे, तर तिचंसुद्धा माझ्याशी बोलणं होत नाही जास्त जास्त. तर आता खूप कमी असा सुश हा शब्द ऐकायला मिळते. अर्चना केडकरला thank you म्हणेन मी. मंगळसूत्र फार छान वाटलं वाटलं अशी कमेंट केली त्याच्यासाठी सुद्धा thank you म्हणेन. आणि तुम्ही सुश ह्या नावाने कमेंट केली ना मला, तर त्याच्यासाठी खूप thank you म्हणेन, कारण तर तुम्ही ही कमेंट केली, तुम्ही त्यात हे नाव लिहिलं ना, त्याच्यामुळे मला माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. माझ्या दोन मैत्रिणींची परत मला आठवण करून दिली, तर त्याच्यासाठी खूप खूप thank you. त्यानंतर मग अजून एक कमेंट होती, निधी घुरडेची कमेंट होती, खूप छान खूप सुंदर आहे ताई मंगळसूत्र, कॉंग्रॅच्युलेशन. तर मला त्यांनासुद्धा खूप खूप thank you म्हणायचं. मी तर कमेंटमध्ये तुम्हाला रि रिप्लाय दिलाच होता, पण तरीही व्हिडिओ बनवत आहे म्हटलं तर मग तुमच्या कमेंट पहिले घ्याव्या आणि तुम्हा सगळ्यांना thank you म्हणावं, म्हणून आता मी तुम्हाला परत एकदा thank you म्हणते. त्यानंतर आहे एक नाव नाही आहे पण युजर I D अशी आहे त्यांची. या युजर I डीवरून मला कमेंट आली होती, P H P H six M Z four B N six Z. तर खूप छान आहे, कॉंग्रॅच्युलेशन ताई. तर खूप खूप thank you dear. आणि त्यानंतर आहे अधिरा कॉर्नर विथ मेहंदी, त्यांचं मला वाटतं यूट्यूब चॅनल आहे, तर त्यांनी पण मला कमेंट केली, मंगळसूत्र खूप छान आहे ताई, thank you तुम्हाला पण. एक त्यानंतर अजून एक कमेंट होती, ती आहे बाळासाहेब गडेकर यांच्या या नावाने कमेंट आली होती. तर बाळासाहेब गडेकर हे जेंट्स नसून एक लेडीज आहे, ज्या ताई आहेत, ज्या नेहमी कायम मला प्रत्येक व्हिडिओच्या व्हिडिओला कमेंट करतात. तर बघा ना, जेव्हापासून यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हापासून या ताई का या ताई न चुकता प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात, खूप छान अशी कमेंट करते, त्यांच्यामुळे थोडंसं मोटिवेट मोटिवेशन मिळते मला. आणि जेव्हा केव्हा व्हिडिओ येत नाही ना तर तर बाळासाहेब गडेकर या नावाने कमेंट या नावानेही कमेंट येते, परत रिया गडेकर या नावाने सुद्धा कमेंट येते. म्हणजे ही एकच ताई आहे ज्या दोन नावाने कमेंट करते. तर मला खूप भारी वाटते. सगळ्यात जास्त तर तुम्हाला मी thank you म्हणते, कारण तर तुम्ही न चुकता व्हिडिओ बघता आणि न चुकता कमेंट करता, मला खूप भारी वाटते. आणि कधी कधी काय होते, मी कधी कधी डिमोटिवेट होते. म्हणजे असं बघा, कधी कधी सबस्क्रायबर वाढताना दिसत नाही, कधी कधी व्ह्यूज येताना दिसत नाही. तर अशा वेळेस ना, आणि घरात घरात मुलं आहेत दोन माझे, तर मी थकून जाते मुलांना सांभाळून सांभाळून, मग व्हिडिओ बनवण्याची इच्छा होत नाही. त्याच्यामुळे मग कधी कधी दोन तीन दिवस व्हिडिओ येत नाही, कधी कधी तब्येतही खराब राहते. तर मग अशा वेळेस मी व्हिडिओ टाकले नाही तर मला रिया गडेकर या ताई, ज्या बाळासाहेब गडेकरच्या नावाने कमेंट येतात ना, तर त्या मला आवर्जून एखाद्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतात की तर व्हिडिओ काय येत नाही अशी कमेंट करतात, व्हिडिओ टाका ना असे अशा कमेंट करतात. एक आपुलकी निर्माण झाली त्यांच्यात आणि माझ्यात, तर मलाही खूप भारी वाटते तुमच्या कमेंट बघून. जेव्हापासून मी माझे यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हापासून या ताई माझे व्हिडिओज बघतात आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट केल्याशिवाय राहत नाही. खूप छान अशा कमेंट करतात, त्याच्यामुळे मला अजून चांगलं मोटिवेशन मिळते आणि मी परत पुढे पुढे काम करते. तर तू सगळ्यात जास्त तर मला आपल्या रियाताई, रिया गडेकर, बाळासाहेब गडेकर यांच्या नावाने ज्या ताई कमेंट करतात ना, त्यांचेच खूप जास्त आभारी आहे, कारण तर तुम्ही आजपर्यंत माझी साथ सोडली नाही. छान माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही छान अशा कमेंट करता, असेच कायम कमेंट करत राहा, अशीच माझी साथ द्या, एवढंच म्हणेन तुम्हाला. आणि परत एकदा तुम्हाला खूप खूप मनापासून thank you. त्यानंतर कमेंट होती रुपाली शिर्केची, कितीचं आहे गं ताई मंगळसूत्र, आणि त्याच्यानंतर होती कमेंट की प्राईस काय आहे. तर दोन कमेंट होत्या, तर त्यावरती मी आता बोलणार आहे. ज्या वाट्या आहेत ना त्या वेगळ्या घेतल्या होत्या मंगळसूत्रामधल्या, आणि जे चेन जी होती ना ती वेगळी घेतली होती. तर दोन्ही वेगवेगळ्या ग्रॅमचे आहेत, तर त्याची मी आता हे दाखवते बघा. तर ज्या वाट्या होत्या ना त्या होत्या दोन ग्रॅम सहाशे वीस मिली मिलीग्रॅमच्या होत्या. आणि त्यानंतर जे शॉर्ट मंगळसूत्र जे होतं ना, शॉर्ट मंगळसूत्राची जे चेन होती ना ती होती चौदा ग्रॅम एकशे नव्वद मिली अशी होती. तर पावणे दोन तोळ्याच्या जवळपास माझं मिनी मंगळसूत्र झालं. तर त्याची किंमत आहे, त्याची किंमत होते जी एस टी वगैरे पकडून सगळं झालं होतं त्या दिवशी एक लाख पंचवीस हजार एकशे सत्तर रुपयाला माझं मिनी मंगळसूत्र मला मिळालं. तर तुम्हाला दाखवते बघा बॅक कॅमेऱ्याने. तर इथे बघा, हे आहे माझ्या मिनी मिनी मंगळसूत्राचं बिल. इथे बघा फॅन्सी वाटी, फॅन्सी वाटी म्हणून जे वरतं पहिलं ऑप्शन आहे ना तिथे बघा तुम्ही दिसतंय दोन म्हणजे वाट्यांचं वेट आहे दोन पॉईंट सहा सहाशे वीस मिलीग्रॅम आणि त्याची रेट आहे बघा इकडे, ते पडलं होतं मला एकोणवीस हजार सत्तेचाळीस रुपयाला. आणि दुसऱ्या नंबरचं बघा शॉर्ट मंगळसूत्र फॅन्सी, तर ते आहे चौदा ग्रॅम एकशे नव्वद मिलीग्रॅम आणि ते पडलं होतं एक लाख दोन हजार तीनशे चौसष्ट रुपयाला. असं असं सगळं झालं होतं.
एक लाख एकवीस हजार पाचशे बावीस रुपयाला. जी एस टी वगैरे लागून ते पडलं मग एक लाख पंचवीस हजार एकशे सत्तर रुपयाला. इथे बघा, तुम्हाला खाली टोटल अमाऊंट दिसत असेल. हे माझं minimangalsutra पडलेलं आहे. तर हे त्याचं बिल आहे. तर हे होतं माझ्या minimangalsutraचं बिल, जे मी तुम्हाला आता दाखवलं. सोळा साडेसोळाच ग्रॅम मी म्हणत होते, पण ते साडेसोळा ग्रॅमच्या पुढं आहे. म्हणजे आता बघा कॅल्क्युलेशन केलं, चौदा पॉईंट एकशे नव्वद मिलीग्रॅम माझं मिनी मंगळसूत्राचे जे चेन आहे ना ते झाल्या होत्या. आणि त्यानंतर ज्या वाट्या होत्या फॅन्सी वाट्या, त्या दोन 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 ग्रॅम सहाशे वीस मिलीग्रॅमच्या होत्या. तर असं सगळं मिळून झालं सोळा ग्रॅम आठशे दहा मिली असं माझं मिनी मंगळसूत्राचं वजन आहे सगळं मिळून. तर असं माझं minimangalsutra बनलेलं आहे. तर एक लाख पंचवीस हजार एकशे सत्तर रुपयाला माझं minimangalsutra मला मिळालं. तर हे होते रेट. आणि तर मला अजून एक विचारायचं होतं तुम्हाला की तर खूप दिवसापासून वाटत आहे की आपण पहिल्यांदा लाईव्ह लाईव्ह येऊन बोलूया बोलूया. तसं तर आपण व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी बोलतच असते, पण पण इथे काय होणार, लाईव्ह आपण येऊन बोललो तर म्हणजे मी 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 लाईव्ह असणार आणि तुम्ही मला लाईव्ह याच्यामध्ये कमेंट करा, तुम्हाला काही जे काही बोलायचं असेल ते बोलू शकतो आपण, नाही का. तर आतापर्यंत लाईव्ह वगैरे आलो नाही आपण. तर माझी अशी अशी इच्छा आहे की एकदा आपण लाईव्ह येऊन बोलूया. तर तुम्हाला काय वाटते, तुम्हाला वाटते का आपण लाईव्ह येऊन बोलायला पाहिजे? तर ते सांगा कमेंटमध्ये. लवकरच लाईव्ह येऊन बोलायचा प्रयत्न करू. तर ज्यांनी मला विचारलं होतं की minimangalsutra किती रुपयाला पडलं आणि किती प्राईज आहे मिनी मंगळसूत्राची, तर त्यांना नक्कीच उत्तर मिळालं असणार. चला मग हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.